अन्याय ते सहन करण्यात सहन करत आले आहेत, त्या सगळ्यांना सगळ्यांच्या बरोबरीनं स्थान मिळावे, हळूहळू ते समाज पुढे यावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानामध्ये ती तरतूद केली. महात्मा ज्योतिराव फुलांनी महात्मा ज्योतिराव फुलांनी दीडशे वर्षापूर्वी सांगून गेले, सर्व समान आहेत, जे गरीब आहेत त्यांना न्याय द्यायला पाहिजे, धर्मभेद राज्य मानवा नसावे, सत्याने वर्तावे विकासाचे, सगळ्यांना समान वागणूक मिळाली पाहिजे, जे गरीब आहेत त्यांना अधिक देण्याचं काम केलं पाहिजे. शाहू महाराजांनी हे सांगितलं. वाढदिवसाच्या दिवशी ज्या ज्या वेळेला त्यांनी आरक्षण दिलं, लोकांनी विचारलं का, त्या लोकांना त्यांनी विचारलं, त्यांना घेऊन शाहू महाराज घोड्याच्या पागेमध्ये गेले आणि सांगितलं की आता मध्ये चंदी म्हणजे त्यांचा चारा ठेवा, तो ठेवण्यात आला. आणि मग जे घोडे गरीब होते, लहान होते, मरतुकडे होते त्यांना बोलवलं. ते घोडे तो चारा खायला लागला, ते चंदी खायला लागले. आणि शाहू महाराज म्हणाले आता जे बलदंड घोडे आहेत त्यांना पाठवा. बलदंड घोडे आल्याबरोबर त्यांनी लाथा घातल्या आणि सगळे जे अशक्त घोडे होते त्यांना सगळ्यांना बाजूला ठेवून सगळा चारा त्यांनी खाल्ला. शाहू महाराज म्हणाले यासाठी आरक्षण पाहिजे आहे, जे गरीब आहे, जे मागास आहे, जे मजबूर आहे, जे अशक्त आहे त्यांना आपल्याला हे आरक्षण द्यायचं आहे. म्हणून फुले शाहू आणि जे महात्मा फुलांनी सांगितलं, जे शाहू महाराजांनी सांगितलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये उतरवलं आणि तुम्हाला आम्हाला न्याय दिला. तो न्याय जे दबले पिचले आहेत त्यांच्यासाठी आहे. गरीब गरीब तर सगळेच आहे, आमची सुद्धा लेकरं बाळं काय सगळेच काय गाड्या घोड्यातून काय फिरत नाही. आज सुद्धा जे आहेत अन्नाला सुद्धा मोताज आहेत आमची ती गरीब माणसं, ते भटका विमुक्त कुठे आहेत त्यांची घरं? या गावातून त्या गावातून ह्या हे पार ते पार करत करत कुठे मिळालं तर खायचं. आज काय परिस्थिती आहे त्यांची, त्यांच्यासाठी हे आरक्षण आहे. या आरक्षणामध्ये आणखीन जर बलदंड लोक आले तर काय होणार, म्हणून आमची ही लढाई. आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे ओबीसी एल्गार मोर्चे घेतले, आपण सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला.
मानतो. म्हणजे हे सरकार काटावर पास झालेलं आहे. हे सरकार पास म्हणजे मेरिटवर पास झालेलं नाही. त्यामुळं ओबीसी बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, आपल्या लढाईमुळं आपण या शासनाचं लक्ष वेधून घेण्यात आपण सक्सेस झालेलो आहोत. विजयी जरी झालो नसलो तरी आपल्या आंदोलनाकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे, एवढं मी बोललो.
मंत्रिमंडळाने तुमच्या मागण्या मान्य केलेल्या आहे. यावर बाळासाहेब सराटे यांनी मराठ्यांसाठी वेगळं मंत्रिमंडळ स्थापन करावं अशी मागणी केली आहे.
असं बाळासाहेब सराटे नावाचा प्राणी हा नवीन नवीन शोध लावत असतो, नवीन नवीन रिसर्च पेपर सादर करत असतो. सगळ्या सोयऱ्याची कन्सेप्ट सुद्धा अशाच कुठल्या तरी माणसाच्या डो सुपीक डोक्यातून आलेली असावी असा माझा समज आहे. वेगळं मंत्रिमंडळ कसं स्थापन होऊ शकतं, कुठल्या घटनात्मक तरतुदीनुसार होऊ शकतं? देश काय अराजकतेकडे न्यायचं, राज्य काय अराजकतेकडे न्यायचं आहे का? शासन अशा लोकांना का एंटरटेनमेंट करतं याचं मला पडलेलं कोड आहे. तुम्ही बारा करोड जनतेचं सरकार आहात, तुम्ही दुसरं मंत्रिमंडळ स्थापन करा म्हणजे हे काय, हे चाललंय काय या राज्यामध्ये? आताच जे आम्हाला आम्ही हे आंदोलन स्थगित केले असं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, आंदोलन थांबवलेलं नाही. वेळोवेळी आम्ही आंदोलनाची दिशा स्पष्ट करू, पण आम्ही एक दोन तीन मुद्दे आमचे मान्य केल्याचं शासनानं लिखित आम्हाला दिलेलं आहे. पण दोन मुद्दे टेक्निकल इश्यूजमुळं ते आम्हाला सर्वपक्षीय नेतृत्वाच्या बैठकीनंतर आम्हाला देणार आहोत असं त्यांनी सांगितलंय आणि आम्हालाही त्यांनी बैठकीला बोलवलेलं आहे. त्यामुळे ते दोन मुद्दे आम्ही आणि पंचायत राज रिझर्वेशन असेल, बजेटरी तरतूद असेल, अनेक मुद्दे आहेत. हे आंदोलन आता कंटिन्यू चालत आहे.